परभणी येथे झालेल्या प्रकरणाचा पेण तालुक्यामध्ये सर्व बौद्ध समाजाच्या वतीने जाहीर निषेध. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Parbhani येथील न्यायालयीन कोठडीत मृत्युमुखी पडलेला शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारण असलेल्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध तसेच त्याचा योग्य तो तपास होऊन कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी पेण तालुक्यातील सर्व बौद्ध समाजाच्या वतीने पेण तहसील कार्यालय व पेण पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सर्व संघटना पक्ष बाजूला ठेवून झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी पेण तालुक्यातील सर्व बौद्ध समाज आज एकत्र आला होता. प्रशासनाने याची दखल घ्यावी व योग्य तो निर्णय द्यावा.
पेण तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीने मी एवढं सांगेन की पहिली गोष्ट की प्रत्येक वेळी संविधान हा एक वेगळा भांडवल हा काही लोकांनी ठरवून घेतलेला आहे आणि संविधानाचा अपमान करून त्यांना काही वेळेला शांत मनाला वाटत असे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो निर्माण केलेला संविधान, भारताचं संविधान हा निश्चितच सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. आणि मी कोणाला तरी काहीतरी माथेफिरू समजून एखाद्याला माथेफिरी ठरवून त्याचा प्रवाह एका बाजूला जातोय हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपण पाहिलं असाल की सूर्यवंशीसारखा तरुण युवक जो आज वकिली परीक्षा पास करून समाजाची सेवा करणार होता, बीड जिल्ह्यामध्ये सरपंच, तरुण सरपंच, त्याची निर्घृण हत्या झाली. आणि त्याच्याही पलीकडे आता हे आपण जर पाहिलं तर तीन प्रकार आपल्याकडे सहज निदर्शन येतील की ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजचं नामांतराचा प्रश्न आला होता त्यावेळेसुद्धा आमच्या तरुणांची अशाच हत्या घरामध्ये घुसून केली, त्यांना जाळपोळ केली, मारझोड केली. तदनंतर भीमा गोरेगावचा ताजा प्रकार आहे, त्यावेळेसुद्धा आमच्या समाजाला टार्गेट केलं आणि आता हा परभणीचा प्रकार आहे. एकंदरीत आमच्या तरुणांना कुठेतरी अडकवायचं आणि एक पिढ्याने पिढ्या एक एक बरका खराब करून टाकायच्या अशा पद्धतीची वृत्ती या ठिकाणी झालेली आहे. माझं ह्याच माध्यमातून आपल्याला एवढं सांगायचं आहे की ह्या झालेल्या गोष्टीचा संविधानाचा जो अपमान ज्या पद्धतीने विटंबना केलेली आहे ती विटंबना आणि सूर्यवंशीसारखा एक तरुण मुलगा पोलीस कोठडीमध्ये असताना त्याचा मृत्यू होतोय ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून त्या ह्या सगळ्या गोष्टीला न्याय मिळावं म्हणून करता आम्ही या पेण शहरातून एक रॅलीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घातला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून आम्ही संविधानिक मार्गाने या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये आलोत, पोलीस स्टेशन आलोत. आमची विनंती एवढीच राहील की झाले अन्याय त्याचा न्याय लागला पाहिजे, कुठेतरी त्याचा जे कोण खरे गुन्हेगार आहेत त्यांचा शोध लागला पाहिजे. जोपर्यंत तो शोध लागत नाही, त्यातले मुख्य सूत्रधार कोण आहेत ते हाती लागत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने हा लढा, ही चळवळ कधी थांबणार नाही. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की या झालेल्या कृत्याचा आम्ही निषेध तर करतोयच, परंतु ज्यांनी गुन्हा केला आहे आणि ज्यांनी गुन्हा करायला लावला असेल अशा लोकांना चार लोकांसमोर आणा, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून मोठ्यातली मोठी सजा त्यांना मिळावी अशी त्या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
हे संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठं आणि सुयोग्य असं संविधान आहे. त्या संविधानाच्या मार्गाने या देशाचा कारभार चालतो. आज परभणीमध्ये आता सोनवणे साहेबांनी जे काही सांगितले ती सर्व खऱ्याच घटना आहेत. पण परभणीमध्ये झालेली जी घटना आहे, वडार समाजाचा मुलगा वकील होतो आणि वकील झाल्यानंतर तो जेव्हा समाजकार्य करायला निघतो आणि अशा प्रकारची घटना घडल्यानंतर जो व्यक्ती पुढे येतो, अशा व्यक्तीला जाणून बुजून कोणत्या ना कोणतं कारणं दाखवून त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नंतर काय सांगितलं की तो मनोरुग्ण आहे. तर या सरकारने तो खरंच मनोरुग्ण आहे का? तो कोणत्या सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतो, कोणते डॉक्टर त्याच्यावर उपचार करतात आणि हे करायला सांगितणारी जी कोण शक्ती त्याच्या पाठीमागे उभी आहे याचीही चौकशी व्हावी. आणि जो मनोरुग्ण तो खरा मनोरुग्ण नाहीच असावा. मनोरुग्ण नेमके संविधानाचीच का विटंबना करतात, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचीच का विटंबना करतात? एवढी मोठमोठी देवळं आहेत, त्यांची कधीही विटंबना होत नाही. परंतु या सरकारचं असं एक धोरण आहे, कोणतं जर असं मोठं काम करायचं असेल, समाजाला बाजूला ठेवून ते जे काय त्यांना करायचं असेल त्या त्यावेळेस असं काम केलं जातं की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली जाते, नंतर संविधानाची विटंबना केली जाते आणि मग लोकांना सगळ्या याच्या मार्गाला लावायचं आणि काळं कपट कारस्थान पाठीमागं करून घ्यायचं, हे सरकारचं आत्तापर्यंत चालत आलेलं एक मोठं धोरण आहे. आणि ते धोरण त्यांना सक्सेस करायच्यासाठी हे असे काही प्रकार घडवतात. पण असे प्रकार घडवत असताना निरपराध लोकांचा त्या ठिकाणी बळी घेतला जातो. याची या सरकारने सखोल चौकशी करावी की तो खरंच मनोरुग्ण आहे का. हा जो काही प्रकार झाला, ह्या प्रकारामध्ये प्रथम रस्त्यावर उतरणारा जो समाज असतो तो बौद्ध बांधव असतो आणि तो पहिला रस्त्यावर उतरतो. या प्रकारामध्ये मातंग समाजाच्यावर अन्याय होतो, वडार समाजावर अन्याय होतो, चर्मकार समाजावर अन्याय होतो. ज्या ज्यावेळी इतर समाजावर अन्याय होतो त्यावेळेस सर्वात प्रथम रस्त्यावर उतरणारा जर माणूस कोणता असेल तर तो बौद्ध समाजाचा आहे. तो जागरूक समाज असल्यामुळं तो पहिला रस्त्यावर उतरतो. आणि हा जो समाज आहे, अल्प समाज आहे, तो जागरूक नसल्यामुळं त्यांची मुलं अशा प्रकारामध्ये ती बळी ठरली जातात. आणि पेपरमध्ये ज्या काही येतात की तो मागासवर्गीय आहे, मागासवर्गीय, तो मागासवर्गीय आहेच, कारण का SCमध्ये 49 जाती येतात, त्या 49 जातीमधली ही एक जात आहे. मग पेपरमध्ये जेव्हा घटना येतात की मागासवर्गीय मुलाचा मृत्यू झाला, पण असं लिहित असताना त्यांनी कंसामध्ये कुठेतरी लिहावं आणि लोकांना जागृत करावं की हा मुलगा सोमनाथ सूर्यवंशी हा मुलगा वडार समाजाचा आहे, वडार समाजावर अन्याय झालेला आहे. मग तो समाज कधी जागरूक होणार? तो
बोला साहेब.
10 डिसेंबर 2024 रोजी परभणी येथे ह्या महाराष्ट्रातील ही पहिली घटना अशी घडली की संविधानाच्या शिल्पाची तोडमोड करण्यात आली. परंतु या देशामध्ये यापूर्वी महापुरुषांचे काही ज्यांनी परिवर्तन करण्यासाठी ह्या देशामध्ये काम केले त्या महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना होत होती, त्यांच्या प्रतिकृतीची विटंबना होत होती. परंतु आता काळानुरूप आज असा बदल होत झालेला आहे की आज संविधानामुळे या देशाची आज जी 50, 60, 75 वर्षाची लोकशाही आज जी टिकलेली आहे आणि ती लोकशाही आज धोक्यामध्ये आलेली आहे आणि ती लोकशाही मोडताना संविधान ही कुठेतरी अडचणीची बाब वाटते असं काही आमच्या मनामध्ये आज येऊन जातं. म्हणून तर हे प्रकार घडत नाही का, म्हणून हे घडतं का आणि याच्यातून साध्य काय होते? ते ज्या ज्या वेळेला असे अन्याय अत्याचार होतात त्या त्यावेळेला तरुण पिढी ही ह्या सगळ्या आंदोलनामध्ये उतरत असते. तरुण पिढींना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळलेले आहेत, तरुण पिढीला आज शाहू महाराज कळलेले आहेत, तरुण पिढीला आज महात्मा फुले कळलेले आहेत, तरुण पिढीला आज शिवाजी महाराज कळलेले आहेत. म्हणून ते ह्या आंदोलनामध्ये, सामाजिक समतेच्या आंदोलनामध्ये उतरत आहेत. आणि आज ती तरुण पिढी आज ह्या पोलिसांच्या मार्फत किंवा प्रशासनामार्फत किंवा हा जो विरोध करणाऱ्यांच्या लोकांच्या मार्फत आज दडपण्याचं काम करत आहे. आज ही परभणीची घटना पाहिली तर एक LLB करणारा तिसऱ्या वर्षाचा तरुण सोमनाथ सूर्यवंशी हा साधा एक फोटोग्राफी म्हणून त्या ठिकाणी करत होता आणि फोटोग्राफी करत असताना एक सनदशीर मार्गाने त्या शिल्पाची तोडमोड झालेली आहे म्हणून हे धरणं धरून त्या ठिकाणी बसलेली मंडळी, शांतपणे बसलेली मंडळी होती आणि आज त्यांना ह्या पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना उचललं आणि त्याची अत्यंत मारझोड करून निघृण हत्या केली. आणि हे थोडंसं ह्या देशामध्ये अत्यंत वेगळ्या पद्धतीने सुरू झालेलं आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही पेण तालुक्यातील मंडळी ह्या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. त्याचप्रमाणे इथले आमचे जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांना पण आम्ही सनदशीर मार्गाने निवेदन द्यायला आलेलो आहोत. हा सनदशीर मार्गाचा आमचा
परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी तहसीलदार आणि पेण पोलीस ठाणे यांना या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे. बंधूंनो, परभणीसारख्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकात असणाऱ्या संविधान शिल्पाची मोडतोड आणि त्यानंतर 13 डिसेंबर रोजी शहीद
सोमनाथ
सोमनाथ सूर्यवंशी याचं झालेलं मृत्यू या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्रभर आगडोंब उसळत आहे. अधिवेशनामध्ये सुद्धा या ठिकाणची झळ त्या ठिकाणी पोचलेली आहे आणि याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्व पेण तालुक्यातील बौद्ध बांधव या ठिकाणी आपण उपस्थित राहिलेलो आहोत. आपण या ठिकाणी तहसीलदार आणि यांना निवेदन दिलेलं आहे की जास्तीत जास्त अशा घटना घडत असताना जे कोणी कृत्य केलेले आहे त्या लोकांना जास्तीत जास्त सजा आणि त्याची सखोल चौकशी व्हावी या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. या निवेदनाकरता आपले पेण तालुक्यातील ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय पांडुरंगजी जाधव, सीतारामजी कांबळे, चंद्रकांतजी सोनावणे, संदीप सुर्वे, राजेश जाधव, संदेशजी गायकवाड, सर्व बंधू आणि भगिनींनो या ठिकाणी आपण उपस्थित राहिलेले आहेत. मी सर्वांचं या ठिकाणी नम्रतेने आपली रजा घेतो.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.